तुझ्या पाठीवर मारून काय भिऊन अपोस्ती तुझ्या पाठीशी एवढं तर म्हणण्याची मी येऊन बघून गेलो ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा खासदार होता कुठे माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेल तर मी मागच्या दारानं नाही तुमच्या जनतेच्या जोरात पुढच्या दार तोडून लाभ लावणार पडल त्याला माझा पक्ष कमी पडला माझ्याने पक्षाने सांगायला पाहिजे होत की आघाडीत कुठली तरी चालेल पण आम्ही विशालला सोडणार नाही माझ्या पक्ष कमी पडला आटपाडी तालुक्यातलं पंधरा ते वीस हजारचं मताधिकी अपक्ष घेणार पूर्ण माहिती एक बाजूला असताना हे वातावरण आहे तुमच्या प्रत्येक दुःखात लग्न असलं कार्यक्रम असला देवाचा कार्यक्रम असला बस्तीचा कार्यक्रम असला प्रत्येक कार्यक्रम मी हजेरी लावलेली आहे तुमच्या घरात दुःखाचा कार्यक्रम असला प्रत्येक घरातला तो पाटणाचा असू नका गावडेचा कांबळेचा प्रत्येक घरात जास्तीत जास्त प्रयत्न केला की आम्ही जाऊन त्यांचा सात्वत करू शकू मी तुमचं घर चालू शकणार ना मी सत्तेत नाही मला जाणीव आहे पण दुःखात तुमच्या बरोबर यायची जबाबदारी वसंतनाचे नातू म्हणून मी समर्थपणे मिळले तुमच्या भागात पाऊस पाऊस काही पडला तुमच्या बागाचं नुकसान झालं मी येऊन तुमच्या नुकसान भरपाई करू शकत नव्हतो पण तुम्ही रडत असताना तुमच्या पाठीवर टाक मारून काय घेऊन नको मी तुझ्या पाठीशी आहे एवढं तर म्हणण्याची मी येऊन जाऊन गेलो ह्या सगळ्या गोष्टी होत असताना हा खासदार होता कुठे का आलो नाही तुमच्याकडे का तुमच्या अश्रभताला कोणी तर तुम्हाला सापडलं नाही आणि मग निवडणूक आली तर कुणीतरी म्हणते विशाल पाटलांचा संपर्क नाही म्हणून आम्ही उमेदवारी काहीच संपर्क नसलेला कुणालाही न ओळखलेला फक्त चार कुठ्या जिंकलेल्या माणसाला आम्ही उमेदवार माझा पक्ष कमी पडला माझ्या पक्षाने सांगायला पाहिजे होत की आघाडीत तुटली तरी चालेल पण आम्ही विशालला सोडणार नाही माझा पक्ष कमी पडला आणि मग मी खातलो म्हणतो भाऊ हो दे आता खूप हेल्प द्या एक दिवस दिल्लीला जावा एक दिवस मुंबईत जावा मग नागपूरला जावा पाच वर्षी भाजपमध्ये होतो उद्या भाजपमध्ये जातील असल्या लोकांच्या जाऊन पाया पडून आलो एक खासदार सांगली झालं विशालचे अन्याय करणार नाही विशालला तिकीट देणार नाही म्हटले निवडणूक लागली तेच गेले भाजप अशा <laughs> लोकांकडे मी सांगतोय ज्या ज्या लोकांकडे जाऊ मला त्यातले दोन जणांनी पक्ष सोडून जातो अशा लोकांच्या पाया बांधल्या महिना दीड मला इलेक्शनचा काळ मी दिल्ली मुंबई फेऱ्या मारायला शेवटी म्हणतो आता संपर्क तुटा लागलाय पाहिजे लोकांचे लो फोन या मी फोनच बंद आता जाऊ दे म्हणतो काय आता काय करायचं नशिबच आपलं असलाय तर करायचं आपल्या कोट्याला अन्यायचं नशिबाला आपण गप असतो बायको आली बायको बोलली तुम्ही हा उभारलं पाहिजे तुला काय करते आता राजकारण मला शिकवायला लागले म्हणून ते फोन केला वाजा मला फोनवर फोन आले फोन चालू करा लोक काय म्हणतात बघा जरा जण तेच सांगा थांबायचं नाही तिकीट मिळव मिळव लढलं पाहिजे घोटपडे सरकारांचा निरोप आला विशाल पाटील तुमच्यावर अन्याय होतो असाच अन्याय माझ्यावर झाला होता आणि अशा अन्यायाच्या विरोधात ही जनता उठली होती आणि मला या जिल्ह्याला इतिहास आहे बंडाचा बंडाला घाबरू नका फक्त बंड चांगल्या कारणासाठी लो लोक हितासाठी लढूया लोकांना हा खासदार घालवायचा होता समर्थ पर्याय पाहिजे होता मी काय काम केलं म्हणून नाही पण ह्याला आता घालवायचं विशाल पाटील लढतो त्याच्या पाठीशी स्वतः आपणच बोल राहायचं अशी भावना जनतेला लोकांनी ठरवलं ह्याला आता पाडायचं मला म्हटलं उभारलं पाहिजे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आज धरायला आपण ठरवलं लय काही निरोप पाठवलं नव्हते भरभरून तुम्ही आला आज भरायची मिरवणूक नाही ती विजयाची मिरवणूक एवढी जंगी मिरवणूक मला लोकांना आमिष दिली काय असेल ते खर्च सांगा माघार घेतली पाहिजे शिवसेनेने जाहीर केलं विशाल पाटलांना आम्ही पाठवणार पण मागच्या दाराने राज्यसभेला पाठवणार कोण म्हटलं विधानसभेला पाठवणार मुंबईला विधान परिषद मागच्या दाराला पाठवणार हा जो स्वार्थाचा बंड होता हा जो एका कुटुंबासाठी बंड होता तर भी गप पते मी गप्प ते स्वीकारून घरी बसलो असतो मी लहानपणापासून वयाचं पंचवीस वर्षापासून मी तिकीट मागतो मला मिळालं नाही मला लोक जेव्हा जेव्हा थांब म्हणतात मी थांबतो ह्या वेळेला मला एकही माणूस थांब बने ना फक्त मांडवली करणारे नेते थांब म्हणतो म्हणून निर्णय घेतला नशिबात असेल ते होईल माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेल तर मी मागच्या दारानं नाही तुमच्या जनतेच्या डोलात पुढच्या दार तोडून त्याचदा दात पगड करा आणि ही शक्ती मला मिळते हे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमात पस्तीस वर्ष झाली वसंतदादांचं निधन होऊन पस्तीस वर्ष झाली अजूनही एवढं प्रेम तुम्ही आमच्या घरावर करताय हे बघून मन भरावणार आम्हाला ही जाणीव आहे ही तुमच्या आमच्याकडनं अपेक्षा मी जेवढं करतो ते जेव्हा जास्त मी केलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे जी मला जाणीव आहे एवढ्या विरोधात सगळे नेते उलटे असताना जनता मला तारते हे मला लक्षात आलेलं आहे मला तुम्हाला सोडून काय करायचं नाहीये म्हणून मी म्हटलो ही निवडणूक मी लढवणार जनतेसाठी लढवणार आणि निकाल काही लाव निकाल चांगलाच लागणार आहे पण काही लावलं मी आहो रात्र तुमच्यासाठी लग्न निवडून आलो तुमचा खासदार म्हणून आपलासा वाटणारा खासदार म्हणून अभिमान वाटेल असा खासदार म्हणून तुमचा स्वाभिमान जीवन ठेवणारा खासदार म्हणून सांगलीला हा स्वाभिमान आहे सांगलीचे अस्तित्व आहे सांगलीला परंपरा आहे मला चिन्ह देण्यासाठी विरोध झाला अर्थ छाननीत बात करण्यासाठी दोन चार ठिकाणी जाऊन त्याच्या जा विरुद्ध काय कांत मिळतात का प्रयत्न झाला नाव यादीत खाली यावा म्हणून प्रयत्न झाला तिथं नावात कसं असते पहिल्या पक्षाची नावं असतात पुन्हा अपक्षाची नावं मार्ग लिहिली जातात अपक्षांची नावं लिहित असताना ते बारा खड्याप्रमाणे लिहिले जातात ग ग ग ड आता माझं नाव विशाल व यर य ल शेवटी त्यामुळे यादी लागली आणि माझं नाव लागलं सतराव्या नंबरला आता मला ती काळजी वाटली उभा खरं आता कधी लोक उडकायची माझं नाव फोन बटन लावायचं मला योगायोगाने काय झालं त्या मशीनी एका मशीन सोळाच नाव लागला आणि त्यामुळं माझं नाव गेलं दुसऱ्या मशीन लागून दोन मशीन आणि दुसऱ्या मशीन नाव गेलं माझं एक नंबर म्हणजे चोर मला खाली टाकायचा प्रयत्न करता मला वर उचला मतदानाला दिसणार असा हात गेला एक डाव्या हाताला मशीन आहे सोळा नाव असणार उजव्या हाताला मशीन आहे चार नावं एक मोठा पाचच नाव बटन असतात आता डावा हात अशुभ असतो डावा हात नसतो <laughs> आणि हात वाकडा कशाला करायचा सरळ जाऊन बटन दाबाय लिफाफा लिफाफा हे चिन्ह माझे आमदार हनुमंतराव पाटील साहेबांचे नातू पदम पाटील पदमबा इथे आलेले हा लिफाफा लिफा मला चिन्ह मिळाला कसं मिळालं पुन्हा मी मागेल ते चिन्ह यांनी मागतोय अपक्ष मागतात अपक्ष मागतात हा लिफाफा बंद हा आहेर भरून मताच हा तुम्ही मला द्यायचा तुम्ही द्यायची आहे हा संदेश पाठवायचा ह्या बंद लिफाफ्यात दिल्लीला संदेश पाठवायचा आहे की सांगलीचा खासदार दिल्ली ठरवणार नाही सांगलीचा खासदार मुंबई ठरवणार नाही खासदार खास हा आर्गेच ठरणार ठिकाणी वातावरण बदल मिरज तालुका आपला होम पिच आहे बिरज तालुक्यातलं सरकार आपण लाखाचे वर लीड घ्यायची पोहोच फक्त विषय हिताच थापवायचा वर काय चालला लोक बहुते खानावर आठ पडला काय चाललंय बघा तिथंच मला कायचे परत खासदार म्हटलं ऐकशी दोन हजार मत लीड मिळेल म्हणजे गीण। गीण। गीण गीण। गीण गीण। गीण एक काळजी मी गेलो फिरायला आटपाडी तालुक्यात गेलो नेता आपल्यावर नाही सगळे नेते आजी माझी भावी सगळे आमदार सगळे भाजप बरोबर आहे सगळे एक कार्यकर्ता गावात मिळतो की नाही परिस्थिती नाही पण दौरा केला पाहिजे म्हणून आम्ही गावे गावे भेटी द्यायचं ठरवलं त्या गावात व्हॉट्सअपचे ग्रुप असतात त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आम्ही टाकलं इशान पाटील येणार आहे कोण आलं गावात गेल्यावर जरा रस्त्यावर चार लोक झाले दिसली जरा पुढे गेला आणि दहा दिसली तिथं बारा दिस आणि सगळी समोर आली हा काम करतोय भाजप तो काम करतोय एकनाथ शिंदे हा काम करतोय अजित पवारच ही सगळे एकत्र गोळा झाले आणि एकमेकाकडे बघून विचारले तू कसा आला तू कसा आला हे ना कळणार प्रत्येक जण मला आव काय व्हायचं व्हायचं पक्षाच जनता आमचं कुणाचं ऐकणार नाही जनता पाटला बरोबर आहे त्यामुळे आम्ही सगळे आलोय प्रत्येक गावात उन्हाची उन्हाची जंगी जंगी स्वागत जंगी मिरवणूक प्रत्येक गावात निघाली आटपाडी तालुक्यात पंधरा ते वीस हजारचं मताधिक्य अपक्ष घेणार पूर्ण बाहेर एक बाजूला असताना हे वातावरण पीठा शहरात आता पदम भाय्या इथं आलेले आहेत शहरातला परिस्थिती आहे सगळे नेते सांगतात संजय काकाला मत द्या लोक म्हणतात हो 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 देऊया देऊया ती पेटी उघडू देत या, या।, या सगळ्यांचा जो भ्रम आहे तो भ्रम ह्या वेळा जनता संपतो तुम्ही असं छळून महागाईचा मार देऊन लोकाला त्रास देऊन पाण्याचा राजकारण करून प्रत्येक वेळी पाणी सोडताना खासदार राजकारण केल्याशिवाय पाणी सोड ब अधिकाराला फोन करा करायचा पाणी बंद करायचं चार लोक गावात घेऊन या म्हणायचं चार गाड्या भरून आल्यावर त्याला म्हणायचं माझ्यावर राहायला पाहिजे मग पाणी सोडतो आता काय करतो शेतकरी आडला नारायण धरले गाढवायचे पाय सोड म्हणायचं सोडतोय की गावात युस्तपणे पाणी भरतो पुन्हा दुसऱ्या गावात शेतकऱ्याची हाय लागणार आहे या माणसं शेतकऱ्याची वाईट परिस्थिती केलेली आहे जीएसटी मध्ये लूट केलेली आहे आपले पैसे काढले द्यायचा प्रयत्न केला आपल्याला आहे अशी प्रवृत्ती संपवण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मला खूप बोलायचं दोन सभा आपल्याला करायच्या आणि सरकार अजून खूप प्रभावीपणे आपला मुद्दा मांडणार आहे मग तुम्ही पुढे हलू नये अशी माझी इच्छा आहे येणाऱ्या निवडणुकीत दिफाभा सतरा नंबरला दुसऱ्या उजव्या हाताच्या सरळ हाताच्या बाजूच्या मशीनला सगळ्यात पहिलं नाव वचन दाबून तुम्हाला पाहिजे असा खासदार दिल्लीला पाठवा अहो तुमच्याशी सरकार हे मी तुम्हाला आश्वासन देतो असा घेतो